काल परवा एक न्यूज ऐकली आणि त्या न्यूजमध्ये अजितदादांनी जे काही बोललं ते पाहून मला आश्चर्याचा धक्का बसला की जो माणूस सत्तर हजार कोटीचा घोटाळा लपवण्यासाठी दुसऱ्याचा पक्षप्रवेश करतो किंवा स्वतःचा पक्ष फोडून दुसऱ्याच्या किंवा भाजपच्या थेट बगलत जाऊन बसतो, अशा माणसांनी कष्ट करून राब राब राबणाऱ्या शेतकऱ्यांच्या विरोधात कसं काय बोलावं हे मला अक्षरशः लाज वाटली. तर त्या सभेमध्ये अजितदादा काय बोलले हे आज आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी तिरुपती लक्ष्मण जाधव, तिरुपती जाधव या आपल्या ऑफिशियल युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. कालच्या काही सभेमध्ये अजितदादा असं काही बोलले की ते पाहून मला आश्चर्याचा धक्का बसला की अजितदादा असं म्हणाले, शेतकऱ्यांनी नुकतीच सारखीच सारखीच कर्जमाफी मागू नये. शेतकऱ्यांची जर कर्ज फेडायची अवकात नसेल किंवा शेतकरी कर्ज फेडू शकत नसेल तर त्यांनी कर्ज देखील घेऊ नये, अशा प्रकारे अजितदादांचं त्या ठिकाणी विधान होतं. मला लाज वाटली अजितदादांवर की अजितदादा असं कसं काय बोलू शकतात, कारण त्याच अजितदादांनी स्वतःचा सत्तर हजार कोटीचा घोटाळा लपवण्यासाठी किंवा सिंचन घोटाळा लपवण्यासाठी भाजपच्या बगलत जाऊन बसले आणि नवीन मंत्री म्हणून ते घोषित झाले. पक्ष फोडून नवीन पक्ष तयार करताना त्यांना लाज वाटली नाही का? सत्तर हजार कोटीचा घोटाळा लपवण्यासाठी त्यांना लाज वाटली नाही का? परंतु एक ते दीड लाख रुपये कर्ज भरू शकत नसलेल्या शेतकऱ्यांची आजची परिस्थिती जर महाराष्ट्रातली पाहिली तर ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी त्यांची होती, ते पण सरकारने केली नाही. साडेसात हजार रुपये त्यांच्या खात्यात टाकतो म्हणले, ते तरी पण टाकले नाही, तरी पण शेतकऱ्यांनी सहन केलं. आणि शेतकऱ्यांची फक्त एवढीच मागणी होती की तुम्ही दिलेलं आश्वासन पूर्ण करा, आम्ही कर्जमाफी मागली नव्हती, तर आलेल्या निवडणुकीच्या तोंडासमोर तुम्ही आम्हाला कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं, ते कर्जमाफीचं आश्वासन तुम्ही पूर्ण करा, एवढी शेतकऱ्यांनी मागणी तुमच्या समोर मांडली, तर तुम्ही नुकतंच माफ, नुकतंच सारखंच सारखंच माफ असं कसे काय बोलले? यांचा निषेध आम्ही आज महाराष्ट्रातल्या प्रत्येक शेतकऱ्यांनी जाहीर केला पाहिजे. राधाकृष्ण विखे पाटील तसं म्हणतात, तर आता मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय दोन हजार सव्वीस मध्ये आम्ही कर्जमाफी करू. किती आश्वासनं घ्यायचे शेतकऱ्यांनी? कर्जमाफी घ्यायची का तुमच्या सारखे सारखे आश्वासनच घ्यायचे? आश्वासनावर शेतकऱ्याचा आता पोट भरत नाही, तर शेतकऱ्यांना आता कर्जमाफी हवे आणि शेतकऱ्यांना तुमची आता कर्जमाफीची नितांत गरज आहे. म्हणून महाराष्ट्रातल्या प्रत्येक शेतकऱ्यांना माझी नम्रतेची विनंती आहे, शेतकऱ्यांच्या विरोधात बोलणाऱ्याच्या नेत्याचा आम्ही जाहीर निषेध केला पाहिजे आणि तोंडासमोर आलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये यांना आपला खरा झटका दाखवला पाहिजे. शेतकरीची काय ताकद आहे ते आम्ही आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये दाखवू. काय बोलायचंय ते तुम्ही आता शेतकऱ्यांच्या विरोधात बोलू शकता. शेतकऱ्याची ताकद ही फक्त आणि फक्त आता निवडणुकीतच कळेल. जय हिंद, जय भारत, जय जवान, जय किसान.